भाजपाचे ज्येष्ठ नेते व जामनेर तालुका एज्युकेशन सोसायटीचे सचिव श्री. जितूकाका पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त जामनेर येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरामध्ये सर्वसामान्य नागरिकांसाठी रक्तदाब, मधुमेह, नेत्र तपासणी तसेच प्राथमिक आरोग्य तपासणी करण्यात आली. नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवून या उपक्रमाचा लाभ घेतला. समाजोपयोगी उपक्रमातून वाढदिवस साजरा करण्याची परंपरा श्री. जितूकाका पाटील यांनी जपल्याबद्दल नागरिकातून समाधान व्यक्त करण्यात आले.
आमचे ज्येष्ठ बंधू जितूभाऊ पाटील यांचा वाढदिवस आहे. वाढदिवस साजरा करत असताना आपले महाराष्ट्र राज्याचे मंत्री माननीय गिरीशभाऊ महाजन यांचा जो सेवेचा वसा आहे तो पुढे घेऊन जाण्यासाठी आम्ही एक छोटासा प्रयत्न जितूभाऊ पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्या गोरगरीब जनतेची, या समाजाला आपण काहीतरी देणं लागतो या युक्तीने आपण हा जो आरोग्य शिबिर आणि त्याच्यानंतर ज्या रुग्णांना काही आजार असतील, काही शस्त्रक्रिया करायच्या असतील, मोठे आजार असतील तर त्यांना मोफत शस्त्रक्रिया या शासकीय योजनेतनं आपण या निमित्ताने देणार आहोत. आमचा हा पाटील परिवार पूर्वीपासूनच, जे आमचे आजोबा श्रीमंत बाबाजी रघु पाटील, माझे वडील स्वर्गीय रमेश बाबाजी पाटील यांनी सुद्धा, यांच्या अंगी सुद्धा सेवेचं व्रत, समाज सेवा करण्याचं व्रत होतं. तेच आमचे मोठे बंधू जितूभाऊ पाटील यांनी ते सातत्याने पुढे चालवलंय.
मी बालपणापासूनच नामदार गिरीशभाऊ महाजन यांच्यासोबत काम करत आलो आहे. आजपर्यंत त्यांच्या कामाचा प्रेरणा घेऊन आज गिरीशभाऊ महाजन म्हणून राज्याचे संकटमोचक आणि रुग्णसेवा करणारे नेते अशी त्यांची ओळख पूर्ण महाराष्ट्रात आहे. त्यांची प्रेरणा घेऊनच आज मी माझा वाढदिवस हा गोरगरीब जनतेसाठी आणि जे तळागाळातले लोक आहेत, काही वृद्ध आहेत, गरजू आहेत, त्यांच्यासाठी एक आरोग्य शिबिर ठेवून त्यांच्या ज्या वेदना आहेत, दुःख आहेत ते जाणून घेऊन त्यांचे जे आजार आहेत त्या आजारावर मात करण्यासाठी मी हा उपक्रम राबवलेला आहे. जेणेकरून मलाही काही वर्षापूर्वी फार मोठ्या आजारातून जावं लागलं, आजाराला सामोरं जावं लागलं. त्यातून मी माझ्या हिमतीने त्या आजारावर मात करून आज जनसेवा करण्यासाठी मी उभा आहे. त्या प्रेरणेतूनच आणि नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या आरोग्य सेवेच्या प्रेरणेतून मी हा आजचा आरोग्य शिबिराचा कार्यक्रम माझ्या वाढदिवसाच्या दिवशी नियोजित केला आणि कोणतीही पार्टी असो किंवा काय जो बाकी लोकांसारखं मी कधी केलेलं नाही आहे आणि करणार नाही, कारण आज हा आमचा पारिवारिक जो भारतीय जनता पार्टीचा हे आहे, नामदार गिरीश भाऊ महाजन यांचा जो संकल्प आहे किंवा तेही स्वतःच्या वाढदिवसाच्या दिवशी कोणतेही दुसरं हे न करता साधेपणानंच साजरा करतात आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून त्यांच्याच प्रेरणेने आम्ही आज हा साधेखानी आणि लोकोपयोगी हा वाढदिवसाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या निमित्तानेच या आरोग्य शिबिरात आम्ही नियोजित केलं आहे.